नमस्कार माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये वारकरी संप्रदायाबद्दल जाणून घेणार आहोत. संतांची कृपा झाली त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय तयार झाला आहे. वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वरांनी घातला असे तुकोबाराय सांगतात. वारकरी संप्रदायाचा पाया हा ज्ञानेश्वरांनी बांधला, म्हणजे श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून गीतेचे तत्त्वज्ञान मराठीतून सांगून भागवत धर्माचा प्रसार केला. बहुजन समाजाला अध्यात्मज्ञान देऊन मोक्षमार्गातील फार मोठी अडचण दूर केली. भक्ती, ज्ञान, वैराग्य इत्यादी सर्व साधनांचा यथाधिकार उपदेश करून जीवाच्या उद्धारार्थ तत्त्वज्ञान सोपे करून सांगितले. संत नामदेवांनी भागवत धर्माचा विस्तार संपूर्ण देशभरात केला. भागवत ग्रंथाला ध्वज असे म्हटले आहे. तो ग्रंथ संत एकनाथांनी लिहिला आहे. वारकरी संप्रदायाचे शिरोमणी संत तुकाराम महाराज यांनी लोक उद्धारासाठी संपूर्ण जीवन व्यतीत केले आहे. तुकाराम महाराजांनी संपूर्ण जग विष्णुमय करून टाकले आहे. त्यांचा अधिकार खूप मोठा होता. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम एवढे सामर्थ्य तुकोबारायात होते. ते तुकाराम महाराज या वारकरी संप्रदायाचे कळस आहेत.